नमस्कार, मी गीता दराडे लोकस्तंभ न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आज रोजी भिगवण शेटफळगडे गण येथील भिगवण येथील व्यंकटेश लॉन्स येथे महिलांचा संवाद मेळाव्याचे आयोजन केले असता तेथील काही क्षणचित्रे. स्वयंशिक्षण संस्थेअंतर्गत महिलांना उद्योग व्यवसायाबद्दल दहा दिवस प्रत्येक गावोगावी ट्रेनिंग देऊन प्रत्येक महिला दोन हजार रुपये व तसेच नाश्ता पाण्याची सुविधा करून या संस्थेने महिलांमध्ये अगदी मानसिकतेचा व महिलांच्या उद्योग व्यावसायिकतेचा उच्चांक गाठला आहे. त्यामुळे महिला समाधानी आहेत व कष्ट भिगवण शेटफळगढे गणातील आजी माजी पदाधिकारी इत्यादी सर्व महिला मंडळांनी या महिला मेळाव्याला हजेरी लावून महिलांचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न केला. ज्या संस्थेबद्दल महिलांच्या मनामध्ये शंका कुशंका होत्या त्या संस्थेबद्दल आज महिलांच्या मनामध्ये आज एवढा मोठा उच्चांक पाहून सर्व चकितच झाले. ज्या संस्थेने महिलांना स्वयंशिक्षण प्रयोग अंतर्गत उद्योग व्यवसायाचे ट्रेनिंग देऊन महिलांचे आज मनोबल वाढवून महिला आज या ठिकाणी काही उद्योजक व्यवसाय करून त्यांनी स्टॉल लावण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये काही खाऊ गल्लीचे व कपड्या कपड्यापासून ते कुरडई पापडी इत्यादी इत्यादी उद्योगापर्यंत महिलांनी स्टॉलची उभारणी केली होती. त्या म त्याची पाहणी करताना या ठिकाणचे काही पदाधिकारी यांनी उत्सुकतेने त्या महिलांचे कौतुक केले.